एक मोठी बातमी साम टीव्हीच्या इम्पॅक्टची आहे. 108 या सरकारी ॲम्ब्युलन्स सेवेच्या कंत्राटदाराचं कंत्राट आता रद्द झालेलं आहे. साम टीव्हीने ही बातमी लावून धरलेली होती आणि त्यानंतर आपल्याला इम्पॅक्ट बघायला मिळतोय. कंत्राटदार BVG या कंपनीवर घोटाळ्याचा आरोप होता आणि आता 108 या क्रमांकाअंतर्गत आरोग्य विभाग स्वतः ॲम्ब्युलन्स सेवा देणार आहे. अतिशय मोठी बातमी, 108 या सरकारी ॲम्ब्युलन्स सेवेच्या कंत्राटदाराचं कंत्राट आता रद्द करण्यात आलेलं आहे. साम टीव्हीच्या बातमीनंतर हा इम्पॅक्ट बघायला मिळतोय. कंत्राटदार BVG या कंपनीवर घोटाळ्याचा आरोप होता आणि त्या संदर्भातली आता कारवाई सुद्धा करण्यात आलेली आहे. 108 या क्रमांकाअंतर्गत आरोग्य विभाग स्वतः ॲम्ब्युलन्स सेवा आता देणार आहे. साम टीव्हीने ही बातमी लावून धरलेली होती आणि त्याच नंतर साम टीव्हीच्या बातमीचा इम्पॅक्ट आपल्याला बघायला मिळतोय.